Shirpur Firstच्या संघर्षाला आज यश मिळालेलं आहे. रस्ता रोको करून जनसंवाद यात्रा काढून आपण महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी लढा दिला आणि आज आपण बघू शकतो उशिरा का असेना प्रशासन जागा झालंय आणि महामार्गाच्या दुरुस्तीकरणाला आज सुरुवात झालेली आहे.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट आशा चालत राहती, गाडून टाक भीती.
पुढे उरा ना तुम्ही, पुढे जसा चालू करताय ना.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाचं दुरुस्तीकरण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सुरू केलेला हा लढा कधीच थांबणार.
ओ झोपून आशा चालत राहती, गाडून टाक भीती.
बुऱ्हाणपूर हा हे रस्ते अमेरिकाच्या दर्जाचे राहते. अमेरिकाच्या दर्जाचे तर सोडा, हे रस्ते एक साध्या गाव खेड्यावरचे रस्त्यासारखे सुद्धा राहिले नाही.
होर पुढे तू सोड निराश, तुझा तुला तू दे दिलास, तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहती, गाडून टाक भीती.
धुळे जिल्ह्यातून शिरपूर तालुक्यातून जाणाऱ्या अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी Shirpur First संस्था मैदानात उतरली आहे.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
यावेळी शिरपूर शहरातून जाणाऱ्या महामार्गावर संस्थेच्या वतीनं रास्ता रोको केला, तसंच जनसंवाद यात्रा काढून स्वाक्षरी मोहीम राबवली.
झोपून आशा चालत राहती, गाडून टाक भीती.